राजिप मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय समोरील मंगेश म्हात्रे यांचं आमरण उपोषण तूर्तास स्थगित. पेण प्रतिनिधी किरण बांधणकर. ग्रामपंचायत कारावमध्ये झालेल्या अपहार कारभाराबाबत दिव्यांग लाभार्थी असलेले मंगेश म्हात्रे यांनी 26 जानेवारी रोजी अलिबाग इथं आमरण उपोषणाचा इशारा तक्रारी अर्ज देऊन तसेच पत्रकार परिषद घेऊन देण्यात आला होता. 26 जानेवारी रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी राजिप अलिबाग यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याबाबतचं पत्र कार्यालयाकडे प्राप्त झाल्यानं याची दखल घेऊन दिलेल्या तक्रार अर्ज सक्षम अधिकारी मार्फत सविस्तर चौकशी करून चौकशीचा अहवाल आवश्यकता कार्यवाहीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे 30 जानेवारी 2025 पर्यंत सादर केला जाईल. तरी 26 जानेवारी रोजीचं उपोषण स्थगित करावं असं प्रभारी गटविकास अधिकारी अविनाश घरत यांनी सांगितल्यानं तक्रारदार मंगेश म्हात्रे यांनी तूर्तास आमरण उपोषण स्थगित केले असल्याची माहिती देताना सांगितलंय. यावेळी प्रसाद म्हात्रे, कांबळे मॅडम, प्रमोद म्हात्रे आदी उपस्थित होते.
मी मंगेश काशीनाथ म्हात्रे माझ्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने आज पेण पंचायत समितीचे BDO घरत साहेब यांनी सकारात्मक चर्चा घडवून तुर्तास 26 जानेवारी 2025च्या CO ऑफिसच्या समोर होणारं माझं आमरण उपोषण हे थांबवलेले आहे. त्यांनी मला पूर्ण हमी दिलेली आहे की या प्रकरणामध्ये ग्रामपंचायत कारावच्या हद्दीमध्ये झालेला जो अपहार आहे, आर्थिक अपहार, स्मशानभूमी खरेदी, कोट्यवधी रुपयांचा अपहार, अपंगांचा डिनर सेट खरेदी आणि 14व्या वित्त आयोगातील खोटी कामं करून बिलं विड्रॉ केले गेले त्याचं प्रकरण, या सर्व प्रकरणार्थ सरांनी 30 तारखेपर्यंत या पूर्ण प्रकरणाचा सखोल चौकशी अहवाल हा CEO ऑफिसला सादर करण्यात येईल आणि तक्रार ज्यांच्या विरुद्ध तक्रार केली आहे त्यांना त्यांच्यावर उचित कारवाई करण्यात येईल असं त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि सध्या 26 तारखेचं उपोषण हे त्यांच्या विनंतीला मान देऊन मी सध्या स्थगित करत आहे.